हरिओम सर्वांना. ज्ञान योग योग केंद्र नाशिकमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण योग वर्गाला सुरुवात करण्यापूर्वी थोड्याशा सूक्ष्म हालचाली करूया. एकदम सौम्यतेने करायचे आहे, सावकाश. टाचांवर स्प्रिंग सारखं up and down. One two three four five six seven eight nine ten. हात शोल्डरच्या लाईन. One two three four five six seven eight nine ten. Relax. दोन सूक्ष्म हालचाली केलेल्या आहेत. आता आपण खाली बसूया आणि आपल्या पुढच्या सेशनला सुरुवात करूया. योग ज्ञान योग केंद्र नाशिकमध्ये आज पंधरा तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत आपण सात दिवसांचं वेबिनार फ्रीमध्ये ऑर्गनाईज केलेलं आहे. आपण त्यामध्ये सर्वात प्रथम काही सूक्ष्म हालचाली घेणार आहोत, त्यानंतर काही आसनांचा सराव करणार आहोत, त्यानंतर काही सूर्यनमस्कार पण घेणार आहोत आणि प्राणायाम पण करणार आहोत. हा पूर्ण सेट आपण फॉलो करणार आहोत. पण त्याआधी आपल्या बॉडीचा ताठरपणा पण जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त सूक्ष्म हालचाली करणार आहोत. आपल्या शरीराची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आपलं शरीर खूप महत्त्वाचं आहे. शरीर हीच खरी संपत्ती आहे, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. त्याकडे लक्ष न दिल्यामुळे आपल्याला आजार हे होत असतात. आपण स्वतःसाठी टाइम काढत नाही. आपण सबब देतो की मला टाइम नाही, मला वेळ नाही. असं होत नाही. आपण जर स्वतःनी मनाचा जर निश्चय केला तर आपण स्वतःसाठी टाइम काढू शकतो. कारण की आपण स्वतःसाठी जेव्हा एक तास काढतो, योगाभ्यास करतो, तेव्हा आपण स्वतः फ्रेश राहतो. कारण की पुढच्या भविष्यात आपल्याला काही आजार होऊ नये त्यासाठी आपण आताच जर प्रिपेअर राहिलं तर आपला जो खर्च आहे दवाखान्याचा तो पण वाचणार आहे. काही लेडीजला वाटतं की आम्ही घरातलं काम करतो म्हणजे आमची एक्सरसाइज झाली. नाही, हा खूप मोठा गैरसमज आहे. एक्सरसाइज वेगळं आणि तुम्ही जे वर्क करतात ते वेगळं. कारण की वर्कमध्ये तुम्ही मेंटली थोडंसं डिस्टर्ब होतात. काम हे झालं की ते, ते झालं की हे, असं रुटीन चालू असतं. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी व्यायाम करायला सुरुवात करतात तेव्हा आपल्या बॉडीचा ताठरपणा जायला सुरुवात कर होते. प्लस तुमची जी काम करण्याची कॅपॅसिटी आहे ती पण वाढणार आहे. प्लस तुम्ही मेंटली फिजिकलीसुद्धा स्वस्थ राहता. कारण की आपण कुटुंबाचा कणा आहे लेडीज सर्वजण. जर तुम्ही स्वस्थ राहिले तर तुमच्या परिवाराला सुद्धा स्वस्थ ठेवणार आहात. ऑफिस स्टाफ असो, कोणी असो, सगळ्यांनी आपल्या स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. स्वतःसाठी एक तास काढून जर तुम्ही दररोज रेग्युलर योग अभ्यास केला तर तुमचं शरीराला खूप चांगला रिस्पॉन्स भेटणार आहे. जे आजारी पेशंट आहे त्यांनी सुद्धा हळूहळू प्रॉपर जर योग अभ्यास करायला सुरुवात केली, फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करायचा आहे, डॉक्टरांचा सल्ला घेणं सुद्धा गरजेचं आहे. आजारी पेशंट काही काही आजार खूप असतात, त्याच्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्ही त्या पद्धतीने जर गायडन्स पूर्ण योग शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली जर योग अभ्यास केला तर नक्की तुम्हाला चांगला फायदा मिळणार आहे. पण आपल्या सर्वात प्रथम सकाळी उठायचं कसं, रात्री झोपायला उशीर होतो, उठणं होत नाही, स्वतःमध्ये खूप मोठा आळस आहे, मला उठायचे पण मला उठवत नाही, हा तर मनाची दुर्बलता आहे. आपण स्वतःला मोटिवेशन केलं पाहिजे, स्वतःमधला आळस काढून टाकला पाहिजे, कारण की आपलं फ्युचर जे आपलं शरीर खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला जर स्वस्थ राहायचं असेल तर तुम्ही आत्तापासून जर योगाभ्यास करायला सुरुवात केली तर तुमचा बराचसा जो खर्च आहे तो पण वाचणार आहे आणि आपलं जी कॅपॅसिटी, जी पर्सनॅलिटी आहे तुमचा, ते पर्सनॅलिटीचा लुक पण वेगळाच दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे सात दिवसांचं जे वेबिनार आहे ते मोफत आहे, तुम्ही यूट्यूबला लाईव्ह असणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी जॉईन व्हा. आपल्या परिवार परिवारातील सगळ्यांना योगाभ्यास करायला सांगू शकतात. एकदम हळूहळू आपण सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम मी थोडंसं माझं इंट्रोडक्शन करून देते. मी गीतांजली थोरात योग शिक्षक आहे. एम ए योगशास्त्र झालेले आहे, Y C B level three complete केलेले आहे आणि चार वर्षापासून योगाभ्यास घेत आहे आणि माझ्याकडं आजारानुसार पण वर्ग घेतले जातात आणि ज्यांना गो मेडिसिन वगैरे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही योग वर्ग कंडक्ट करतो. आता माझ्याकडे एक लेडीज होत्या, त्यांना दोन बीपीच्या गोळ्या चालू होत्या, कंटिन्यू त्या घेत होत्या. आता त्यांची फक्त एकच टॅबलेट चालू आहे बीपीची. एवढा रिझल्ट भेटत आहे, खूप रिझल्ट आहे, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. पण स्वतःचं शरीर खूप महत्त्वाचं आहे. नंतर आपण बघतो आपल्याला जर दवाखान्यात गेलं तर किती मोठी रांग असते, आपण तिथं वेटिंगला थांबू शकतो. तोच जर वेळ तुम्हाला जर वाचवायचा असेल, पुढच्या भविष्यात पैसे खर्च व्हायचे नसेल, दवाखान्यात जाण्याची गरज पण वाटू नये, जर तुम्ही त्यासाठी आत्तापासून योगाभ्यास करायला सुरुवात केली तर नक्की तुमचा दवाखान्याचा खर्च वाचेल आणि तुमचं फ्युचर जे इन्व्हेस्टमेंट आहे ते पण महत्त्वाचं आहे. आपण गा स काय करतो, कामाच्या मागं लागतो, आज हे काम झालं उद्या ते काम करू, उद्या करू योगाभ्यास, परवा करू, असं काय करतो, पुढे पुढे ढकलत राहतो. पण ते जर ढकलत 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 जेव्हा आजारी पडतो, जेव्हा आजार होतात तेव्हा म्हणतो अरे योगाभ्यास केला असता तर मला हे आजार झाले नसते. आपण आधी प्रिकॉशन घेत नाही, काळजी घेत नाही, आपण डाएट फॉलो करत नाही, आहार व्यवस्थित घेत नाही, बाहेरचं जे फास्ट फूड आहे त्याकडे जास्त प्रवृत्ती आहे, त्यामुळं काय होतं, आपलं वजन वाढतं. वजन वाढलं की आजार व्हायला सुरुवात होते. त्यासाठी आपण आयुर्वेदात सुद्धा व्यायामाला आणि आहाराला सर्वात प्रथम स्थान दिलेलं आहे. पण आपण उठत नाही, करत नाही आणि आपलं शेड्यूल पूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे. त्यासाठी आपण दररोज सकाळी उठायला पाहिजे, थोडंसं व्यायाम, थोडंसं प्राणायाम केलं पाहिजे. आपण जेव्हा योगाभ्यास करायला सुरुवात करतो, फर्स्ट आठ दिवस आपल्या बॉडीला खूप पेन होतं. मी पण सुरुवात केली तेव्हा पण मला खूप पेन झालं. काही काही तर दोन दिवस योग वर्ग करतात, मॅडम खूप बॉडी पेन झालं, आता सोडून देऊ. नाही, आपल्या शरीराला सवय नसते, हॅबिट नसते. आता बघा, कोणतीही सवय लागायला किती दिवस लागतात आपल्याला? एकवीस दिवस. मग ते एकवीस दिवस आपण ते टास्क ॲक्सेप्ट केलं तर तर तुमच्यात खूप नक्की चेंजेस होणार आहे. एकवीस दिवसाचं चॅलेंज तुम्ही स्वतःला द्यायचं आहे आणि स्वतःमध्ये काय काय चेंजेस होतात ते बघायचं आहे. कारण की योगाचा जो रिझल्ट असतो तो इंटरनल असतो. जेव्हा आपण स्वतः करू तेव्हा तो अनुभव करणार आहे, आपण बाकीचं सांगत नाही. कारण की जेव्हा आपण स्वतः करतो तेव्हा ज्या तेव्हा रिझल्ट हा ओरिजिनल येतो. आपल्या ज्या आर्ट संस्था आहेत त्या संस्थांवर सुद्धा चांगला रिझल्ट हा भेटत असतो. त्यामुळे सगळ्यांनी रेग्युलर सात दिवसांचा जो वेबिनार आहे तो करायचा आहे. आपल्या परिवारातील सदस्यांना सुद्धा सांगायचं आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लांबच्या आपल्या ज्या फ्रेंड सर्कल ह्या सगळ्यांना सांगा आणि त्यांना पण शेअर करा आणि सुरुवात करूया. आता आपण ओंकार घेऊया. कोणत्याही एक साधी मांडी घातली तरी चालेल किंवा ध्यानात्मक पण आसन घेऊ शकतात. आता ही हाताची ध्यान मुद्रा ही आपल्याला शांतता देण्याचं काम करते. आपलं मन एकाग्र करण्यासाठी अत्यंत उपयोगी असते ही ध्यान मुद्रा. डोळे अलगद बंद करायचे आहे. डोळे अलगद बंद केलेले, माझं शरीर एका सरळ रेषेत. भगवद्गीतेमध्ये म्हणतात समकाय शिरोग्रीव. माझं शरीर एका सरळ रेषेत आहे. सरळ रेषेत बसल्यामुळे आपले जे पाठीचे पाठीचे कणा जो आहे त्याची लवचिकता साधणार आहे, प्लस आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते पण व्यवस्थित होणार आहे, पाठीचे विकार पण होणार नाही. आपण असं बसलं तर आपल्याला पाठीचे विकार होतात, म्हणून नेहमी बसताना ताठ बसणार आहोत. डोळे अलगद बंद केलेले.
सर्वात प्रथम कल्पना करायची आहे की सूर्याची जी तेजस्वी किरण आहे ती पूर्ण आपल्या शरीरावर येत आहे. माझ्या डोक्यापासून खाली जो तळपाय आहे माझा, त्या तळपायापर्यंत पूर्ण ती सकारात्मक किरण आलेली आहे. माझं सर्व शरीर सकारात्मक ऊर्जेने भरून गेलेले आहे. माझ्या मनात कसलाच विचार नाही. सगळं लक्ष मी योग वर्गावर केंद्रित केलेले आहे. आता आपलं मन हे चंचल आहे, त्या मनाला आपल्याला एकाग्र करायचं आहे. त्यासाठी आपण प्रतिघर्षण क्रिया करणार आहोत. फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आणि कल्पना करायची, दोन्ही नाकपुड्यांना जो थंड स्पर्श आत जाणार आहे तो पूर्ण माझ्या शरीरात सकारात्मक ऊर्जा देणार आहे आणि जो गरम श्वास दोन्ही नाकपुड्यांना स्पर्श करून जाणार आहे तो माझी निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मक विचार, कार्बन डायऑक्साईड दूर दूर निघून जाणार आहे. फक्त कल्पना करायची आहे, व्हिज्युअलायझेशन करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. थोडंसं मनाला एकाग्र करण्यासाठी कल्पना करा, थंड श्वास दोन्ही नाकपुड्यांना थंड असा स्पर्श देऊन थंड हवा आत जात आहे. माझ्या शरीरात थंडावा निर्माण करत आहे. हळूच हो हळूच गरम श्वास दोन्ही नाकपुड्यांना गरम असा स्पर्श देऊन गरम श्वास बाहेर जात आहे. थंड श्वास आत, पूर्ण शरीरात थंडावा निर्माण केलेला आहे. हळूच गरम श्वास बाहेर, थंड श्वास आत. पूर्ण शरीरात थंडावा निर्माण केलेला. हळूच गरम श्वास बाहेर. लक्ष दोन्ही हाताच्या सेंटरमध्ये आज्ञाचक्र आहे तिथे केंद्रित करा. आता मला फक्त ओमची जी प्रतिमा आहे तीच दिसत आहे. त्या प्रतिमेवर लक्ष एकाग्र केलेलं आहे आणि त्या पॉझिटिव्ह ओंकारच्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशनने माझं डोक्यापासून खाली तळपायापर्यंत पूर्ण शरीर सकारात्मक व्हायब्रेशनने भरून जाणार आहे. श्वास घेणार, श्वास सोडताना अ, उ आणि मचं उच्चारण करूया. त्रिवार ओंकार साठी तयार. ओंकार घेणार, श्वास घेणार, श्वास सोडताना ओंकारचं उच्चारण. पूर्ण शरीर माझं पॉझिटिव्ह व्हायब्रेशनने भरून गेलेलं आहे. मन खूप शांत झाले, चेहरा खूप प्रसन्न झाले, एकदम रिलॅक्स वाटत आहे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. त्या व्हायब्रेशनने, ओंकारच्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशनने माझं सर्व शरीर भरून गेलेलं आहे. डोक्यापासून तर खाली तळपायापर्यंत.
एक वेगळाच अनुभव पाच मिनिट घेतलेला आहे. हळूच हाताचं घर्षण करा. जी पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट केलेली आहे ती हळूच आपल्या चेहऱ्यावर ठेवा. तळहातामध्ये प्रकाशाची किरण, चेहऱ्याला स्पर्श, बॉडीला स्पर्श, हळूच रिलॅक्समध्ये बसा. बघा, आपण फक्त तीनच ओंकार केले तर आपलं जे शरीर आहे त्याच्यावर इतकी छान कंपन आली, आपले विचार कमी झालं, आपले मन एकाग्र झालं, कॉन्सन्ट्रेशन जी पॉवर आहे ती सुद्धा वाढली. प्लस जे आपली पिट्युटरी ग्लँड्स आहे तिचं जे सिक्रेशन आहे ते सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. आपला ताणतणाव सुद्धा कमी झालेला आहे. असा इतका पॉवरफुल हा ओंकारचा जप आहे. आपण जर दररोज ओंकार केले झोपायच्या अगोदर, सकाळी उठल्या उठल्या, तर आपल्याला खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. तसंच आपण ह्या सात दिवसांमध्ये आपल्या सूक्ष्म हालचाली घेणार आहोत, कारण की सूक्ष्म हालचाली घेतल्यामुळे आपला जो बॉडीचा ताठरपणा आहे, आपली बॉडीला सवय नसते, हॅबिट नसते, त्याच्यामुळे थोडा त्रास होतो. जेव्हा सूक्ष्म हालचाली करायला सुरुवात करतो, आपल्या बॉडीतला जो ताठरपणा आहे तो निघून जातो. आपण ऑफिस स्टाफमध्ये असो, कुठे असो, ही मान खूप महत्त्वाची असते. जर ह्या मानेच्या हालचाल केल्या नाही तर आपल्याला मानेच्या जे आजार असतात ते व्हायला सुरुवात होते, कारण की आपण एकाच पोझिशनला जास्त वेळ बसतो, त्याच्यामुळं पायांच्या स्केलेटन सिस्टीम, आपल्या ज्या पाठीचे विकार आहेत ते पण व्हायला सुरुवात होते. जेव्हा आपण सूक्ष्म हालचाली करतो आपलं शरीर हलकं व्हायला सुरुवात होते. हलकं झाल्यानंतर आपण थोडे थोडे सूर्यनमस्कार पण करायला सुरुवात करणार आहोत. आपण सिक्वेन्स वाईज जाणार आहोत. सात दिवसांमध्ये आम्ही तुम्हाला सो सूक्ष्म हालचाली, थोडेसे दोन तीन सूर्यनमस्कार, काही आसनांच्या स्थिती, दंडस्थितीतल्या, बैठक स्थितीतल्या, शयनस्थिती, विपरीत शयन स्थितीतल्या आसन स्थिती पण शिकवणार आहोत. आणि एक प्रकारे सर्व हे सिक्वेन्सनुसार घेणार आहोत. प्राणायाम पण खूप महत्त्वाचा आहे. काय करतो आपण, आता बसलोय, श्वास आणि प्रश्वासाचं चालू आहे जाणं, श्वास घेतोय जातोय, पण आपण त्याकडे लक्ष देतो का? नाही. त्यासाठी पतंजली एक सूत्र सांगतात प्राणायामसाठी, तस्मिन् सति श्वास प्रश्वासयोर्गती विच्छेदाः प्राणायामः. श्वास आणि प्रश्वास यांच्या गतीचा विच्छेद करणे म्हणजे प्राणायाम होय.
तुम्ही जर प्राणायाम केलं तर तुमची लंग्सची कॅपॅसिटी वाढणार आहे, रोगप्रतिकार क्षमता पण वाढणार आहे, शरीरात ऑक्सिजनची गरज आहे ते पण ऑक्सिजन भेटतं. जेव्हा आपल्या शरीरात ऑक्सिजन जात नाही तिथं असे ब्लॉकेजेस तयार होतात. ते ब्लॉकेजेस जेव्हा आपण प्राणायाम करतो, शुद्ध हवा शरीरात जाते तेव्हा ते ब्लॉकेजेस सुद्धा नष्ट होतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की योगाभ्यास करावा की नाही करू. त्यासाठी एक सूत्र आहे, युवा वृद्धोऽतिवृद्धो वा व्याधितो दुर्बलोपि वा अभ्यासात सिद्धिमाप्नोति ततो योगे श्वसंत्रितः. योग अभ्यास हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत वयोवृद्धांपर्यंत करू शकता, पण प्रॉपर गायडन्सने केला, योग्य मार्गदर्शनाखाली केला तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळता दिसतात. अथासने दृढे योगी वशींतमितासना गुरुप उद्दिष्ट मार्गेन प्राणायामे समन्यसे. जर आसनांचा सराव झाल्यानंतर तुम्ही प्राणायामचा सराव करावा असाल तर योग्य मार्गदर्शनाखाली केला तर तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही हा सात दिवसांचा कोर्स जर केला तर तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट मिळणार आहे. दररोज आपला साडेसात वाजता हा क्लास असणार आहे. साडेसात ते साडेआठ या वेळेत आपण करणार आहोत. आपल्या योगाभ्यासासाठी पूर्वतयारी तुम्ही एक ते दीड तास तुम्ही जर चहा वगैरे घेत असाल तो घेतलेला पाहिजे, घेतला नसेल तर चांगलीच चांगलंच आहे, बेस्ट आहे. प्लस तुम्ही जर स्नान करत असाल तर अगदी उत्तम, कारण की स्नान केल्यानंतर आपल्या शरीराचा ताठरपणा निघून जातो. त्यानंतर आपल्याला योगासाठी टी शर्ट आणि एक योगाची पॅन्ट भेटते ती हवी, कारण की आपण जर फिट कपड्यांवर जर योगाभ्यास केला तर आपले बॉडीचं जे स्नायू आहे ते ताठर होतील अजून, म्हणून सैलसर कपडे असावं, टी शर्ट लूज असावं, योगा पॅन्ट भेटती ती पाहिजे. एक योगा मॅट हवी, कारण की आपल्याला आसन करायचे त्यासाठी योगा मॅट असणं कम्फर्टेबल आहे. त्यासाठी तुम्ही एक योगा मॅट घ्यायची आहे. आणि योगाभ्यास हा उपवाशीपोटी करतो. सकाळी सकाळी एम्प्टी स्टमक आपण योगाभ्यास करतो, कारण की आपल्या पचन संस्थेवर त्याचा रिझल्ट हा मिळत असतो, म्हणून आपण सकाळी सकाळी काही न खाता आपण योगाभ्यास करणार आहोत. ह्या तीन चार गोष्टी तुम्हाला लागणार आहे. आणि मूळ म्हणजे सगळ्यात महत्त्वाची मनाची तयारी पण पाहिजे, मन पण तयार झालं पाहिजे, स्वतःमधला आळस पण काढून टाकायचा आहे. मन के हारे हारे मन के जीते जीत रे. मनाची जर तयारी केली तर सर्व काही शक्य होतं. मनाने जर ठरवलं नाही तर कोणतीही गोष्ट अशक्य आहे. आपल्याला हा सात दिवसांचा वेबिनार नक्की तुम्हाला चांगला फायदा देणार आहे, नक्की तुम्हाला तुमच्यात खूप चेंजेस घडवून देणार आहे. तुम्ही हा semi हा जो वेबिनार आहे न चुकता करायचा आहे, कारण की आपल्याला स्वतःला चॅलेंज हे सात दिवसांचं आहे. आपण जर सात दिवस हा वेबिनार केला तर नक्की तुम्हाला तुमचा रिझल्ट हा करणार आहे. तुम्ही तुमच्यात खूप चेंजेस झालेले बघणार आहात, कारण की योगा हा इंटरनल चेंजेस करत असतो. त्याच्यामुळं तुम्हाला समजणार आहे तुमच्यात काय काय चेंजेस झाले ते नक्की तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. आपण उद्यापासून साडेसात वाजता आपल्या योग अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. सगळं काही मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेले आहे, पूर्वतयारी काय असावी त्यासाठी सांगितलेले आहे. आपल्याला एक ड्रेस कोड, टी शर्ट आणि पॅन्ट हवी, एक योगा मॅट हवी. परत सांगते, एक योगा मॅट हवी. जर तुम्हाला नॅपकिन वगैरे पाहिजे असेल, घाम येत असेल तर नॅपकिन पण ठेवू शकता. आणि हे तीन चार साहित्य तुम्हाला अवेलेबल पाहिजे. आपण उद्यापासून आपल्या योगाभ्यासाला सुरुवात करणार आहोत. आता आपण शांतीपाठासाठी तयार होऊया. आज फक्त आपण मार्गदर्शनपर लेक्चर दिले तुम्हाला. अजून तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही लिंक शेअर करा. जास्तीत जास्त व्यक्तींना, जास्तीत जास्त जणांना या, या वेबिनारचा लाभ घेण्यासाठी त्यांना मदत मिळणार आहे. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिवस आहे म्हणून आपण हे कंडक्ट करत आहोत. आपण त्रिवार ओंकार आणि शांतीपाठ घेऊया. आहे तिथेच हाताची ध्यान मुद्रा, डोळे बंद, लक्ष आज्ञाचक्रावर, दोन्ही आयब्रोच्या सेंटरला. त्रिवार ओंकार, श्वास घेणार, श्वास सोडताना ओंकार उच्चार. शांती शांती शांती. दोन्ही हातांचं दर्शन करा. चेहऱ्याला स्पर्श, हातात आकाशाची हळूच. हरिओम सर्वांना. उद्या भेटू. हरिओम.